marathwada तसा खरं तर दुष्काळी आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमुळे गाजलेला प्रदेश आहे. मराठवाड्यामध्ये फक्त इतकंच घडत नाही, तर मराठवाड्यासारखीच टणक असलेली एक रॉक गर्ल आपल्या या प्रदेशाचं नाव जागतिक स्तरावर नेण्याच्या तयारीत आहे. उंच उंच everst शिखर तिला सर करायचंय. तर मराठवाड्याच्या या रॉक गर्लबद्दलचा हा विशेष रिपोर्ट.
manisha waghmare परभणीसारख्या छोट्या शहरातली मुलगी. पण मनीषाची स्वप्न छोटी नाहीयेत. तिचं स्वप्न आहे everst शिखरावर चढाई करण्याचं. ती त्यासाठी प्रयत्नही करतेय. पण दुर्दैवानं तिचं स्वप्न 150 मीटर समोर असताना तिला माघार घ्यावी लागली. everst शिखरावरचं वातावरण अचानक बिघडलं आणि मनीषा समोरच तिच्या सोबतची टीम बर्फाखाली गाडली गेली. पण दैव बलवत्तर म्हणून मृत्यूला हुलकावणी देऊन मनीषा परत आली.
मागच्या वर्षी जो पण एक नासाचा रिपोर्ट होता, जो की 100 वर्षानंतरचं सर्वात पहिलं खराब वातावरण असणं जे की माझ्या समिटच्या वेळेस होतं आणि मी जवळजवळ 28,665 फीटपर्यंत गेली होती. त्यानंतर सडनली वेदर खराब झाला आणि 170 मीटर बाकी असताना मला माझं समिट सोडावं लागलं. 180 विंड स्पीड होती, -90 टेम्परेचर झालेलं होतं आणि त्या ठिकाणी त्या टेम्परेचरला ह्युमन बॉडी सर्व्हाइव्ह करणं पॉसिबल नसतं.
पण मनीषानं माघार घेतलेली नाही. औरंगाबाद शहराच्या जवळपास असलेल्या डोंगरांवर चढून ती सराव करते. व्यायाम तर सुरूच आहे. एप्रिलमध्ये ती पुन्हा चढाईला सुरुवात करणार आहे.
जी कंडिशन हिमालयामध्ये ती सेम कंडिशन मराठवाड्यामध्ये, पण फक्त अपोजिट आहे. त्या ठिकाणी बर्फ आहे, आपल्याकडे ऊन आहे, सो फरक काहीच नाही आहे. आणि राहिलं, मी प्रबोधिनीमध्ये असताना हिल रनिंग वगैरे करायची, सो तेव्हापासनं माउंटेनिअरिंगमध्ये करिअर करण्याची इच्छा झाली. आणि कधी पण असं कुठला माउंटेन क्लाइम्ब केल्याच्या नंतर एक मेंटली सॅटिस्फॅक्शन असायचं आणि एक ॲज अ ह्युमन म्हणून आपण किती छोटे आहोत त्या हाईटवर गेल्याच्या नंतर समजतं, त्यामुळे माउंटेनिअरिंग फील्ड चूज केली.
गेल्या वर्षी एव्हरेस्टवरच्या चढाईसाठी मनीषानं स्वतःचे प्लॉट विकले. जवळपास 25 लाखाचं खासगी कर्जही घेतलं. पण त्यावेळेला मात्र तिला यश आलं नाही.
पुणा, मुंबई आणि नाशिक हे ठिकाणं जर घेतलं, जसं मेट्रोपॉलिटन सिटी आहेत, तर त्या ठिकाणी ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा बऱ्यापैकी अवेअरनेस आहे, माउंटेनिअरिंगचा, पण तसं कम्पेअर टू marathwada अगदी झिरो आहे. आणि मागच्या 4 वर्षापासून आम्ही तो अवेअरनेस ॲक्टिव्हिटी करून तो क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला एक माझं दुर्भाग्य वाटतं की मी मराठवाड्यामध्ये आहे. हे जर मी पुन्हा मुंबईला असले असते तर मला स्पॉन्सरशिपच्या बाबतीत आणि अवेअरनेस क्रिएट करण्याच्या बाबतीत तेवढी अडचण आली नसती. औरंगाबादच्या प्रत्येक प्रत्येक फील्डमधनं, प्रत्येक इंडस्ट्रीमधनं मदतीची अपेक्षा आहे. आणि आता सध्या मला जवळजवळ 15 लाखाचं स्पॉन्सर्स, म्हणजे माझे फंड्स कमी आहेत. जर ती 28 तारखेपर्यंत ते फंड्स मिळाले नाही तर मला ऑब्वियस माझं एक्सपिडिशन सोडावं लागेल.
एरवी फक्त दुष्काळासाठी marathwada ओळखला जातो. त्याच मराठवाड्याला वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी मनीषा मनापासून प्रयत्न करते. तिला न्यूज 18 लोकमतच्या शुभेच्छा. सुधीर जाधव आणि सिद्धार्थ गोदामसह News18Lokmat, Aurangabad.